गणेशोत्सव म्हटलं की चेहऱ्यासमोर लालबागचा राजा येतोच येतो. दरवर्षी गणेशोत्सवात लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून त्याचबरोबर परदेशातूनही भाविक मुंबईमध्ये येत असतात. या भाविकांमध्ये सातत्याने न चुकता एक नाव असतं ते म्हणजे देशाचे गृहमंत्री Amit Shah यांचं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा Amit Shah लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला मुंबईत येणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. दरवर्षी देशाचे गृहमंत्री न चुकता नवसाला पावणाऱ्या या राजाचं दर्शन घ्यायला मुंबईत काय येत असतील आणि यावर्षी या दौऱ्यात काय खास असेल हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. लालबागचा राजा, नवसाला पावणारा गणपती अशी आपल्या राजाची ख्याती आहे. म्हणूनच लांबून लांबून लोक लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येतात. असं म्हणतात की Amit Shah आपल्या खाजगी बैठकांमध्ये लालबागच्या राजाची महती नेहमीच आपल्या जवळच्या लोकांना सांगत असतात. दरवर्षी शाह राजाचं दर्शन घ्यायला मुंबईत येतात, कारण म्हणजे जेव्हा Amit Shah संकट काळात होते आणि त्यांना गुजरातमध्ये जाण्याची परवानगी नव्हती त्यावेळी Amit Shah कित्येक दिवस मुंबईत होते. त्या काळात Amit Shah यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आणि त्यांचा नवस पूर्ण झाला. तेव्हापासून शाह न चुकता लालबागच्या राजाच्या चरणी लीन होतात. दरवर्षी कित्येक बडे नेते येतात, दर्शन घेतात आणि निघून जातात. मात्र Amit Shah सहकुटुंब संपूर्ण लीन होत राजाचं दर्शन घेतात, मनोभावे पूजा करतात आणि मगच निघतात. यंदा मात्र दर्शनासोबतच शहांचं लक्ष आहे मिशन विधानसभा. लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला अपेक्षित यश मिळालेलं नाहीये. भाजपच्या लोकसभेच्या जागा तेवीस वरून थेट नऊ वर आल्या आहेत. याचाच फटका भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनाही लागलाय. आता विधानसभेत त्या चुका होऊ नयेत म्हणून Amit Shah स्वतः विधानसभेची रणनीती ठरवणार असल्याची चर्चा सध्या आहे. महायुतीचं जागा वाटप दहा तारखेपर्यंत होईल असं विधान चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. अर्थातच शहांच्या दौऱ्यात महायुतीचं जागा वाटप होण्याची चिन्ह आहेत. त्यातच साम टीव्हीला दिलेल्या खास मुलाखतीत मीच महायुतीचा कॅप्टन अशा प्रकारचं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. त्यामुळे महायुतीतील मुख्यमंत्री पदाचा चेहरा शिंदेच असतील हे निश्चित झालंय का हे या दौऱ्यातून स्पष्ट होण्याची शक्यता आहे. विधानसभेसाठी भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मदत घेणार का, त्याचा महायुतीला मतांसाठी कशा प्रकारे फायदा होऊ शकतो हे देखील या दौऱ्यादरम्यान निश्चित होणार आहे. लोकसभेत महायुतीची परिस्थिती बघता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्री Amit Shah लालबागच्या राजाकडे महायुतीसाठी काय साकडं घालणार आणि लालबागचा राजा यावर्षी त्यांचा नवस पूर्ण करतो का हे येत्या काळात कळेलच. मात्र विधानसभेच्या दृष्टीने शहा या दौऱ्यात काय रणनीती ठरवतात आणि किती जागांचं टार्गेट देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.